नमस्कार, tv9 marathi आपलं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. सकाळचे आठ वाजतात आणि वेळ झालेली आहे शंभर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्याची. पाहूयात Superfast hundred. Modi सरकारच्या कोरोना नियंत्रणातील अपयशावरती आता प्रसिद्ध जागतिक वैद्यकीय संशोधन नियतकालिक लॅन्सेटनं देखील टीका केली आहे. भारतातील कोरोना रुग्णांचा वाढता आकडा पाहता एक ऑगस्टपर्यंत कोरोना रुग्णांच्या मृत्यूचा आकडा दहा लाखांपर्यंत जाईल आणि असं वास्तवात घडलं तर ही मोदी सरकारनं देशावरती लादलेली राष्ट्रीय आपत्ती ठरेल असं लॅन्सेटनं म्हटलंय. लॅन्सेटच्या लेखानंतर केंद्र सरकारनं आता तरी देशाची जाहीर माफी मागावी अशी मागणी पी चिदंबरम यांनी केली आहे. भारताच्या कोरोना नियंत्रणाच्या अपयशावरती लॅन्सेटनं लेख जाहीर केला असून यात मोदी सरकारवर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंशी संवाद साधला. महाराष्ट्रातील कोरोना विरोधातील लढाईत पंतप्रधान मोदींनी कौतुक केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी केंद्राच्या सहकार्याबद्दल आभार मानले. महाराष्ट्रातील कोरोना विरोधातील लढाईचं पंतप्रधान मोदींनी कौतुक केल्यानंतर जयंत पाटलांनी फडणवीसांना टोला लगावला. मोदींनी केलेल्या कौतुकाची फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी दखल घेतली असावी, तर कौतुकेच्या थापेसोबत केंद्रानं लसींचंही आश्वासन द्यावं असं त्यांनी टोला लगावला.
पंतप्रधानांनी कौतुक केलेलं दिसतंय. तर असं कौतुक करून चांगल्या राज्याला प्रोत्साहन जसं देत आहेत, तशी लस ही चांगलं काम करणाऱ्या राज्यांना जास्तीत जास्त पुरवठा करण्याचं आश्वासन द्यावं.
लेखक जावेद अख्तर यांनी राज्य आणि मुंबईच्या कोरोना परिस्थितीवरनं ठाकरे सरकारचं आणि मुंबई महापालिकेचं कौतुक केलंय. कोरोना काळात दोघंही उत्तम रीतीनं काम करत आहेत, इतरांनी यातनं शिकायला हवं असं ट्विट केलंय. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या नव्या नियमानुसार रुग्णालयामध्ये भरती होण्यासाठी आता कोरोना पॉझिटिव्ह असण्याचा रिपोर्ट दाखवण्याची गरज नाही. संशयित व्यक्तीलाही रुग्णालयात भरती करता येणार आहे. देशभरामध्ये ऑक्सिजनची गरज भागवण्यासाठी सुप्रीम कोर्टानं टास्क फोर्सची स्थापना केली आहे. बारा सदस्यांच्या या टास्क फोर्समध्ये समावेश असून मुंबईतील डॉक्टर राहुल पंडित यांचा या टास्क फोर्समध्ये समावेश आहे. डीआरडीओनं तयार केलेल्या टू डी जी या कोरोनावरील औषधाच्या आपत्कालीन वापराला परवानगी देण्यात आली आहे. डीसीजीआयनं औषधाच्या आपत्कालीन वापरास ही परवानगी दिली आहे. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांच्या आकड्यात वाढ होतीये. आकडेवारी अशीच राहिली तर लॉकडाऊन पुन्हा वाढवण्याची शक्यता असून पंधरा तारखेदरम्यान त्यावर विचार करणार असल्याचं आरोग्यमंत्र्यांनी सांगितलं.
काही जिल्ह्यांमध्ये तरीही वाढता दर दिसत असेल तर तिथे आपल्याला स्ट्रिक्ट लॉकडाऊन करावं लागेल.
एसीबीकडनं सध्या तीन प्रकरणांची गोपनीय चौकशी सुरू असल्याचं परमवीर सिंग यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पोलीस निरीक्षक बी आर घाडगे, अनुप डांगे आणि बुकी सोनू जलान यांच्या तक्रारीच्या आधारावरती ही चौकशी सुरू असून तिघांनी परमवीर सिंगांवर आरोप केलेत.
पोलीस अधिकारी रश्मी शुक्ला यांच्या फोन टॅपिंग प्रकरणाचा अहवाल लीक केल्याप्रकरणी राज्य गुप्त वार्ता विभागाकडून मुंबई सायबर पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी राज्य सरकारकडून विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून नाशिकचे अजय मिसक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विरारमधल्या व्यावसायिक मयुरेश राऊत यांनी परमवीर सिंग, प्रदीप शर्मा आणि राजकुमार कोथिंबरे यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. मात्र विरार पोलिसांनी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप मयुरेश राऊत यांनी केला आहे. निवृत्त न्यायाधीशांच्या निवृत्तीमध्ये नेतृत्वामध्ये एक समिती तयार करून सर्वोच्च न्यायालयाच्या मराठा आरक्षणाचा निर्णयाचा अभ्यास केला जाईल अशी माहिती अशोक चव्हाण यांनी दिली आहे. मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत हा निर्णय झाला.
न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली, निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली एक सहा ते सात लोकांची समिती नियुक्त करून संपूर्णपणे एक एक पॅरावाईज कमेंट ज्याला म्हणू आपण, त्यांनी तयार करावं.
मराठा आरक्षण संदर्भात मागासवर्ग आयोगानं दिलेल्या अहवालाची चार हजार पानं गायब झाली आहेत. तर ती चार हजार पानं सुप्रीम कोर्टात का दाखल झाली नाही त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केली आहे. अशोक चव्हाण मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे या अपयशाचे धनी तेच आहेत अशी टीका विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. तर हे स्वतःचं अपयश लपवण्यासाठी अशोक चव्हाण आरोप करतायत असंही दरेकर म्हणाले.
नाही, अशोक चव्हाणांना आता काय झालेलं आहे, ते समितीचे अध्यक्ष आहेत आणि पूर्णपणे अपयशाचे धनी ते आहेत आणि मग आपलं अपयश त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी आता भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरं टीका करायला आहे कोण?
शासनाच्या विविध विभागामध्ये निवड झालेल्या मराठा समाजाची दोन हजार एकशे पंच्याऐंशी मुलं गेल्या दोन वर्षांपासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. या मुलांना सरकारनं न्याय द्यावा अशी मागणी निलेश राणेंनी केली आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. दोघांमध्ये राज्यातल्या कोरोनासह विविध विषयांवर चर्चा झाली. आज सकाळी अकरा वाजता मार्चच्या डॉक्टरांचं शिष्टमंडळ राज ठाकरे यांची भेट घेणार आहे. त्यांच्या विविध मागण्यांसाठी मार्चचं डॉक्टर जे आहेत ते आता कृष्णकुंजवरती येणार आहेत. कोरोना उपाययोजनांसंदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सेना खासदारांना मार्गदर्शन केल्याची माहिती खासदार अरविंद सावंत यांनी केलेली आहे. तर तिसऱ्या लाटेआधी सुविधांवरती भर द्या, लहान मुलांसाठी सुविधा विभाग निर्माण करा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. हरियाणा सरकारनं ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन कोरोना चाचणी करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे अशी माहिती मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिली आहे. तर यासाठी आठ हजार डॉक्टरांची टीम तयार करण्यात आली आहे. राज्यामध्ये म्युकरमायकोसिसमुळे आठ जणांचा एक डोळा निकामी झालाय, तर दोनशे जणांवरती म्युकरमायकोसिसमुळे उपचार सुरू आहेत. गरम पाणी प्यायल्यानं किंवा गरम पाण्यानं आंघोळ केल्यानं कोरोनापासून बचाव होऊ शकत नाही असं केंद्र सरकारकडनं स्पष्ट करण्यात आलंय. देशभरातील राष्ट्रीय महामार्गांमधनं लिक्विड मेडिकल ऑक्सिजनची वाहतूक करणाऱ्या टँकर आणि कंटेनरला टोल शुल्कापासून सूट देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं हा निर्णय घेतलाय.
वर्ध्यामध्ये आजपासून कडक लॉकडाऊनला सुरुवात झालेली आहे. वर्धा जिल्ह्यात आजपासून तेरा मे पर्यंत कडक निर्बंध लागू करण्यात आलेत. केवळ अत्यावश्यक सेवेतील दुकानांना पार्सल सुविधेची परवानगी देण्यात आली आहे. अमरावतीमध्ये लॉकडाऊनच्या निर्बंधांमध्ये पंधरा मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दरम्यान लॉकडाऊन असेपर्यंत आता वैद्यकीय कारणाशिवाय घराबाहेर पडता येणार नसून लग्नासाठी पंधरा व्यक्तींचीच मर्यादा असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आजपासून पंधरा मे पर्यंत सात दिवसांचा कडक लॉकडाऊन लावण्यात आलाय. दरम्यान लॉकडाऊन काळात दूध आणि किराणा दुकानं मात्र सकाळी सात ते अकरा पर्यंत सुरू राहणार आहेत. वाशिममध्ये आज दुपारी बारा वाजल्यापासून पंधरा मे पर्यंत संचारबंदीचे निर्बंध कडक करण्यात आलेले आहेत. कोणत्याही व्यक्तीला अत्यावश्यक आणि वैद्यकीय कारणाशिवाय घराबाहेर पडण्यास पूर्णतः बंदी राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ मे ते पंधरा मे पर्यंत कडक लॉकडाऊन लावण्याची माहिती सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. लॉकडाऊनच्या काळात किराणा दुकानं सकाळी सात ते अकरा या वेळेत सुरू असतील. कागल तालुक्यामध्ये आजपासून ते एकोणीस मे पर्यंत दहा दिवसांचा जनता कर्फ्यू सुरू झालाय. अर्थातच कोरोना रुग्णसंख्या वाढत असल्यानं हा दहा दिवसांचा जनता कर्फ्यू लावण्याच्या सूचना ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या होत्या. इंदापूर तालुक्यातही सात दिवसांचा लॉकडाऊन लावण्यात येणार आहे. राज्यमंत्री दत्ता भरणे यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीत हा निर्णय झालेला आहे. दहा मेच्या मध्यरात्रीपासून सतरा मे पर्यंत कडक लॉकडाऊन असणार आहे. नागपुरात कोरोनाची तिसरी लाट थोपवण्यासाठी प्रशासनानं मेगा प्लॅन तयार केलाय. पालकमंत्री नितीन राऊत यांनी कडक निर्देश देत जिल्ह्याच्या बॉर्डर सील करण्याचे आदेश दिलेत, तर रिकाम टेकड्यांना चौदा दिवस न सोडण्याचे आदेशही दिलेत. कोरोनाची वाढती साखळी तोडण्यासाठी वाशिममधील लॉकडाऊनचं शतप्रतिशत पालन करण्याचं आवाहन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. देशातील अनेक राज्यांमध्ये कोरोना संक्रमणाचा आकडा घटलाय. दरम्यान कोरोना बळींचा आकडा वाढतोय. गेल्या चोवीस तासात चार हजार एकशे सत्त्याऐंशी रुग्णांचा बळी गेलाय. राज्यात काल कोरोनाचे त्रेपन्न हजार सहाशे पाच नवे रुग्ण आढळलेत. ब्याऐंशी हजार दोनशे सहासष्ट रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. तर राज्यात काल आठशे चौसष्ट कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय. नागपुरात काल दिवसभरात कोरोना बाधितांपेक्षा कोरोनामुक्तांची संख्या अधिक आहे. काल तीन हजार आठशे सत्तावीस नवीन कोरोनाबाधित रुग्ण आढळलेत, तर सात हजार सातशे नव्याण्णव रुग्ण कोरोनामुक्त झालेत. मुंबईत काल दिवसभरात कोरोनाचे दोन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर नवे रुग्ण आढळलेत. तीन हजार सहाशे आठ रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे, तर बासष्ट जणांचा मृत्यू झालाय. पुण्यामध्ये सलग आठवड्याच्या दिवशी सलग आठव्या दिवशी कोरोनाबाधित आणि कोरोनामुक्तांची संख्या ही पाहायला मिळतेय. काल दिवसभरात दोन हजार आठशे सदतीस नवीन रुग्ण आढळले, तर चार हजार सहाशे त्र्याहत्तर रुग्ण कोरोनामुक्त झालेत. सातारा जिल्ह्यामध्ये काल दिवसभरात दोन हजार तीनशे एकोणऐंशी नवीन कोरोनाबाधित आढळलेले आहेत, तर एकूण चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झालाय.
साताऱ्यामध्ये लॉकडाऊन दरम्यान विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांवर प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली आहे. वाढत्या कोरोना रुग्णसंख्येमुळे साताऱ्यात आठ दिवसांचा कडक लॉकडाऊन सुरू आहे. औरंगाबादमध्ये बाजारात तुफान गर्दी करत नागरिकांनी कोरोना नियमांची पायमल्ली केली. खरेदीसाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र होतं. त्यामुळे कोरोनाचा वाढता प्रसार हा कसा रोखणार असा प्रश्न आहे. नागपुरात कोरोना नियमांचं उल्लंघन करत लग्न समारंभ आयोजित करणाऱ्या परिवारावर कारवाई केली आहे. दीडशे ते दोनशे पाहुणे लग्नात उपस्थित राहिल्यानं सर्वांची कोरोना टेस्ट होणार आहे. शहापूरमध्ये कोरोनाचे नियम पायदळी तुडवत काही दुकानदारांनी आपली दुकानं सुरू ठेवली होती. अशा दुकानदारांवरती शहापूर नगर पंचायत आणि गोठेघर ग्रामपंचायतीनं धडक कारवाई केली. पुरंदर तालुक्यामध्ये सार्थक आश्रम शाळेतील एकोणीस मुलांना कोरोनाची लागण झाली आहे. सहासष्ट पैकी एकोणीस मुलं कोविड पॉझिटिव्ह आली आहेत. या मुलांवर आनंदी जम्बो कोविड सेंटरमध्ये उपचार सुरू आहेत. मुंबईतल्या रुग्णसंख्येचं आभासी चित्र निर्माण करून खरी आकडेवारी लपवली जात असल्याचा आरोप फडणवीसांनी केला आहे. तर दरेकरांनी मुंबईतील रुग्णसंख्येवरून आरोप केले.
देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रामध्ये उदाहरणासहित या ठिकाणी आकडेवारी दिलेली आहे. मृत्यू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहेत, परंतु चाचण्याच कमी दाखवायच्या, जेणेकरून या ठिकाणी मुंबईचा दर नियंत्रणात आहे अशा प्रकारचं आभासी चित्र निर्माण करायचं.
राज्यातील कोरोना परिस्थितीबाबत विरोधी पक्षच आभासी चित्र निर्माण करत असल्याची टीका खासदार अरविंद सावंत यांनी फडणवीसांवर केली आहे. तर फडणवीसांनी मोदींसोबत बोलून ठाकरे सरकारचं कौतुक का केलं हे समजून घ्यायला हवं असं ते म्हणाले. लस पुरवठ्याचे नियंत्रण केंद्राकडे असल्यानं अडचणी असून त्यामुळे लसीकरण संथ गतीनं होते, मात्र सुनियोजित पद्धतीनं लस देण्याचा सरकार प्रयत्न करत असल्याचं महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय.
केंद्राने दोन प्रकारचे निर्णय घेतलेले की पंचेचाळीस वर्षावरील नागरिकांकरता केंद्र स्वतः त्या- त्याच्या जबाबदारी घेते. अठरा ते पंचेचाळीस जी चव्वेचाळीसची जबाबदारी आहे ती राज्यांवर आमच्यावर टाकलेली आहे, परंतु पुरवठा जो आहे त्याचं नियंत्रित मात्र केंद्र सरकार करणार आहे.
नाशिकचे पालकमंत्री छगन भुजबळ आणि भाजपा आमदार राहुल आहेर यांच्यात शाब्दिक चकमक झाली. कोरोनाच्या उप उपाययोजनांसंदर्भात सुरू असलेल्या बैठकीत ही गडबड झाली. राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यातल्या कोरोना सेंटरला भेट दिली. मूलभूत सुविधांची तपासणी करत कोरोना बाधितांची भेटही घेतली. नागपुरात आज पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण सुरू राहणार आहे. नागपूर शहरातल्या एकूण शहाण्णव लसीकरण केंद्रांवरती पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण करण्यात येणार आहे. पुण्यामध्ये आज पंचेचाळीस वर्षांवरील नागरिकांचं लसीकरण बंद असणार आहे, तर अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील लसीकरण सुरू राहणार आहे अशी माहिती महापौर मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. तर लसीकरणासाठी नोंदणी आवश्यक असून चारही लसीकरण केंद्रावर कोव्हॅक्सिन लस उपलब्ध आहे.
पुण्यामध्ये दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढतीये, त्यामुळे पुण्यातील रुग्णालये वाढत्या रुग्णसंख्येचा ताण सहन करण्यास सक्षम नसतील तर तिथले रुग्ण हे मुंबईत हलवण्याचे निर्देश आम्ही देऊ असं उच्च न्यायालयानं म्हटलंय. जळगाव शहरातल्या सर्व लसीकरण केंद्रावरती नागरिकांची मोठी गर्दी होतीये. लसीकरण केंद्रच कोरोना हॉटस्पॉट ठरू लागलेली आहेत. या ठिकाणी अँटीजन टेस्ट केल्याशिवाय त्यांना लस देऊ नये अशा सूचना महापौर जयश्री महाजन यांनी दिल्या. लसीकरणामुळे सोलापूर ग्रामीण पोलीस दल कोरोना मुक्तीच्या वाटेवरती आहे. पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी लस घेण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांचं समुपदेशन केलं. ग्रामीण पोलीस दलातील दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर जणांनी पहिला डोस तर दोन हजार चौसष्ट कर्मचाऱ्यांनी दुसरा डोस घेतला. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची पोटनिवडणूक दोन्ही तालुक्यातल्या सामान्य जनतेला भलतीच महागात पडली आहे. निवडणूक कर्तव्य बजावलेल्या एका शिक्षकासह त्याच्या कुटुंबाला तिघांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. पश्चिम बंगालमध्ये सध्या कोरोनाचा कहर सुरूच आहे. पश्चिम बंगालमध्ये काल दिवसभरात एकशे सत्तावीस कोरोना रुग्णांचा मृत्यू झालाय, तर बारा हजार दोनशे तीन रुग्णांचा मृत्यू झाल्याची एकूण माहिती आरोग्य विभागाने दिली आहे. गेल्या आठवड्याभरापासून लातूर जिल्ह्यातल्या प्राणवायूचा पुरवठा मागणीच्या केवळ सत्तर टक्के इतकाच होत असल्यानं कोरोनावरती उपचार करणाऱ्या रुग्णालयातील डॉक्टरांचा ताण वाढलाय. परळी तालुक्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. तालुक्यातील नागापूर हे गाव कोरोनाचा हॉटस्पॉट ठरले, त्यामुळे खबरदारी घेण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. उत्तर प्रदेशमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढल्यानं राज्यातील बस सेवा बंद करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता हरियाणा सरकारनंही उत्तर प्रदेशला जाणारी बस सेवा काही काळासाठी बंद केली आहे. लॉकडाऊन आणि कडक निर्बंधांमुळे मुंबई मेट्रोची प्रवासी घटलेले आहेत. दर दिवशी प्रवासी संख्या पस्तीस हजारांवरती आले असल्याचा मेट्रो एकचा प्रशासनानं सांगितलेलं आहे आणि मेट्रोच्या फेऱ्या शंभर पर्यंत घटल्या आहेत. बारामतीमध्ये नव्वद वर्षाच्या दाम्पत्यानं कोरोनावर यशस्वीरित्या मात केली आहे. बारामतीच्या क्रिटिकेअर हॉस्पिटलमधनं त्यांना डिस्चार्ज मिळाला आणि यावेळेला डॉक्टर आणि नातेवाईकांनी त्यांच्यावरती पुष्पवृष्टी केली.
माणसं या समाजामध्ये आहेत.
ठाण्यामध्ये कोरोना रुग्णांना मदत करण्यासाठी एक शिक्षक स्वतःच्या गाडीचा वापर रुग्णांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी करतोय. विनय सिंग असं या शिक्षकाचं नाव आहे. अँब्युलन्स मिळवण्यासाठी रुग्णांना खूप त्रास सहन करावा लागतोय, त्यामुळे अशा प्रकारे हा रुग्ण मदत सर्व रुग्णांना मदत करतोय. नाशिक शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे कोविड सेंटरनं अनेकांना मदतीचा हात दिला. या ठिकाणी पासष्ट बेड असून त्यातील चव्वेचाळीस ऑक्सिजन बेड आहेत आणि या ठिकाणी साठ रुग्ण उपचार घेत आहेत. आतापर्यंत एकशे तीन रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीनचं वाटप करण्यात आलंय. रुग्णालयामध्ये दाखल होईपर्यंत रुग्णांनी ऑक्सिजनची पातळी योग्य प्रमाणात राहावी या दृष्टिकोनातून या मशीनचं वाटप करण्यात आलं.
इगतपुरी तालुक्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके यांनी स्वतःच्या खर्चातनं दोन रुग्णवाहिका दिलेल्या आहेत. इगतपुरी तालुक्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढतीये, त्यामुळे त्यांनी या रुग्णवाहिका दिल्या आहेत. सांगलीमध्ये राजमाती पाटील ट्रस्ट आणि जैन समाजातर्फे पाच दिवसात लेडीज हॉस्पिटलचं रूपांतर हे कोविड हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे. कोरोनाची वाढती रुग्णसंख्या पाहता निर्णय घेण्यात आलाय. सत्तर बेड्सचं रुग्णालय बनवण्यात आलंय. भिवंडीमध्ये अंजूरफाटा इथं श्री हलारी विशा ओसवाल समाजानं स्वतंत्र विलगीकरण केंद्र सुरू केलेलं आहे. समाजाच्या सभागृहातील चाळीस खोल्यांमध्ये एकशे वीस बेडचं केंद्र समाजसेवक विनोद मालदे यांच्या पुढाकारानं सुरू झालंय. कराडच्या उंडाळेमध्ये तीस ऑक्सिजन बेड असलेल्या कोविड सेंटरचं उद्घाटन पालकमंत्री बाळासाहेब पाटील आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. या कोविड सेंटरला पृथ्वीराज चव्हाणांनी आमदार फंडातनं तीस लाखांचा निधी देण्याची घोषणा केली आहे. भारत देश कोरोनामुक्त व्हावा यासाठी शेगावातील आझाद नगर इथली नऊ वर्षांची अबिरा देशमुख ही चिमुकली रमजान महिन्याचे रोजे ठेवतीये आणि कोरोना बाधितांची प्रकृती बरी व्हावी, या संकटातनं देशाला बाहेर काढावं अशी विशेष प्रार्थना तिने अल्लाकडे केली आहे. वराडातील सुमारे साडेतीनशे वर्षांपासूनची परंपरा असलेली भेंडवळची घट मांडणी यंदा सुद्धा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती होतीये. मात्र ही घट मांडणी मोजक्याच चार ते पाच लोकांमध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी गर्दी करू नये असं आवाहन पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी केलंय. अकोल्यामध्ये रेमडेसिवीरचा काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा आमदार अमोल मिटकरी यांनी दिलाय. काळाबाजारात खासगी आणि सरकारी डॉक्टरांचा हात असल्यास त्यांच्यावरही कारवाई होईल असं म्हटलंय.